नमस्कार, आदेश, रामकृष्ण हरी. नाथ संप्रदाय आणि आध्यात्मिक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत नाथ संप्रदाय आणि त्याचप्रमाणे इतर आध्यात्मिक माहिती पोहोचवण्याचं कार्य आम्ही करत आहोत. तर काही दिवसानंतरच श्रावण हा महिना चालू होणार आहे. या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये केलेलं कुठलंही कार्य भगवंताच्या चरणी अर्पण होतं आणि ज्यादातर लोक श्री शिवलीला अमृत या कथेचं वाचन करत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना श्री शिवलीला अमृत या ग्रंथातील माहिती ही मराठी भावार्थाद्वारे पोहोचवण्याचं कार्य करत आहे. त्यामुळे या ग्रंथातील पहिल्याच अध्यायामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची माहिती आणि त्याचबरोबर आपल्या देहाला गुरु का असावा आणि गुरुमंत्र हा का महत्त्वाचा आहे याविषयीच एक छानशी कथा दिलेली आहे. त्यामुळे सर्वात अगोदर 12 ज्योतिर्लिंगांची माहिती आपण बघून घेणार आहोत आणि त्यानंतर त्या कथेला सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी आपण भगवान शंकराची स्तुती करून आपल्या या करून त्यांना आपण इथे आमंत्रित करत आहोत आणि त्यांच्यासोबत श्री नवनाथांचीही स्तुती करणार आहोत. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुट झळाळी कारण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी गोरक्ष जालिंदर चरपट दास्य अडबंग कानिफ मच्छिंद्र राज्ञा चौरंगी रेवान भरतरी संज्ञा भूम्य बभूर्व नवनाथ सिद्धा. तर आता आपण जाणून घेणार आहोत श्री महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगांची माहिती. सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरातमधील सौराष्ट्र वेरावळ बंदर आणि प्रभास पट्टण हे गाव आहे आणि याच ठिकाणी पूजेसाठी हरिद्वार, प्रयाग, काशी येथून गंगोदक आणून महादेवांचा अभिषेक केला जातो. दुसरं आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यातील शैलमच्या डोंगररांगा व पाताळगंगेचा परिसर आहे आणि याच ठिकाणी कौत्सला पर्वत येथे पौर्णिमेला पार्वती तर अमावस्येला भगवान शंकर येतात अशी भाविकांची भक्ती आहे. तिसरं आहे महाकालेश्वर उज्जैनमध्ये. मध्य प्रदेशात शिप्रा नदीच्या तीरावर उज्जैन हे शहर वसले आहे आणि या शहराला इंद्रपुरी, अमरावती, अवंतिकाही असं म्हटले जातं. येथे 7 सागर तीर्थ, 28 तीर्थे, 84 सिद्धलिंगे, 25 ते 30 शिवलिंगे, अष्टभैरव, एकादश रुद्रास्थाने व विविध देवदेवतांचे मंदिर आहे. त्यानंतर आहे ओंकार शिव. हे आहे विंध्याचल पर्वताच्या परिसरात. मध्य प्रदेशातून लोकमाता नर्मदा नदी पश्चिम वाहिनी होऊन वाहते. नर्मदेला रेवा देखील म्हणतात. धारेतील गुळगुळीत गोल दगडांना बाणलिंग म्हणतात आणि त्याचबरोबर नर्मदेतील प्रत्येक दगड हा शंकर आहे अशी लोकांची श्रद्धा आहे.
त्यामुळे नर्मदा नदीला शांकरी नदीही म्हणतात आणि हिच्याच काठावर एका वाहत्या बेटात ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे व तेथे त्या नदीची धारा ओम आकाराची आहे. पुढचं आहे परळी वैजनाथ, चिंताभूमी परिषद. कन्याकुमारी ते उज्जैन यांच्यात एक काल्पनिक रेषा ओढली तर त्या रेषेत परळी हे गाव दिसून येते. मेरू पर्वत म्हणजेच नागनारायण पर्वताच्या उतरणीवर आहे हे गाव वसलेले आहे. परळी हे गाव ब्रह्मा, वेणू आणि सरस्वती या तीन नद्यांच्या परिसरात वसलेले आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी फक्त परळीतच शिव पार्वतीसोबत निवास करतात, त्यामुळे याला अनोखी काशी असेही म्हणतात. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईपासून 25 किलोमीटर अंतरावरती हे क्षेत्र आहे आणि परळी हे महाराष्ट्रातच आहे. पुढचं आहे भीमाशंकर. चंद्रभागेचा आकार चंद्रासारखा आहे, त्यामुळे तिला चंद्रभागा म्हणतात. गंगेचा उगम शंकराच्या जटेतून झाला तर भीमा नदीची उत्पत्ती शंकराच्या घामातून झाली. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील घोडेगावच्या सह्याद्री पर्वताची भवरगिरी, रथाचल आणि भीमाशंकर हे तीन शिखर आहे. त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर महादेव थकल्यामुळे सह्याद्री पर्वतावर जाऊन बसले व त्यांच्यातून घामाच्या धारा निघू लागल्या आणि त्यापासून भीमा नदीचा उगम झाला, भीमा नदी तयार झाली. पुढचं आहे रामेश्वर सेतुबंध स्थानी. काशीच्या क्षेत्राचे पाणी रामेश्वराला जाऊन अर्पण करणे ही चारधामातील मोठी पुण्याची गोष्ट मानली जाते. भारताच्या दक्षिणेकडील दक्षिण पूर्व रामेश्वर हे समुद्र तीर्थस्थान आहे. पुढचं आहे औंढा नागनाथ. दक्ष प्रजाच्या महायज्ञात पार्वतीने आत्मआहुती दिली तेव्हा विरहित झालेले शंकर अमोदक सरोवरापाशी आले, पण त्या ठिकाणी काही अपमानास्पद प्रकार घडल्यामुळे त्यांनी स्वतःला तिथे भस्म केले आणि त्याच ठिकाणी एक ज्योतिर्लिंग निर्माण झाले व नंतर हेच ज्योतिर्लिंग पांडवांना मिळाले, ते आहे औंढा नागनाथ. पुढचं आहे काशी विश्वनाथ. काशी क्षेत्रात वारिणी आणि असी नावाच्या दोन नद्या येथे गंगेला मिळतात आणि तेथे एक नगर होते व त्याचे नाव वाराणसी होते. येथेच काशी या नावाचे लोक राहत असल्यामुळे त्याला काशी हे नाव पडले. श्री विष्णूच्या कानातले एक दिव्य मणी या ठिकाणी पडला, त्यामुळे या स्थानाला मणिकर्णिका तीर्थ असेही म्हटले जाते. पुढचं आहे त्र्यंबकेश्वर, जे गोदावरी गंगेच्या किनारी म्हणजेच नाशिकमध्ये आहे. गौतमा नदीच्या तीरावरही ज्योतिर्लिंग आहे. येथे बाकीच्या ज्योतिर्लिंगांसारख्या शाळुंका नसून खलबत्त्यासारखा खोल खड्डा आहे आणि खड्ड्यात अंगठ्यासारखे तीन लिंग आहे. या ठिकाणी दत्तात्रयांनी सिद्ध प्राप्त झाले. हे महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात आहे. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी कुशावर्ताजवळ गंगासागर नावाचे तळे, येथे निवृत्तीनाथ व गोरक्षनाथ गुफा आहे आणि येथेच गहिनीनाथांनी निवृत्तीनाथाला नाथपंथाची दीक्षाही दिली होती. पुढचा आहे केदारनाथ हिमालय पर्वत.
हे ज्योतिर्लिंग बर्फाळ प्रदेशात आहे आणि याचे दर्शन वैशाख ते अश्विन फक्त याच 6 महिन्यात असते, तर बाकी 6 महिने येथे थंडी व बर्फाळ असल्यामुळे हे मंदिर बंद असते. हरिद्वारपासून पुढे ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, सोनप्रयाग, त्रियुगी नारायण, गौरीकुंड या मार्गाने केदारनाथाला जाता येते. याच ठिकाणी शंकर आणि गणेशाचे धड त्रिशूळाने वेगळे केले होते. यालाच कैलास असेही म्हणतात. गौरीकुंड हे गणेशाचे जन्मस्थान आहे. कौरव पांडवाच्या युद्धानंतर स्वकीयांची हत्या झाली म्हणून पांडव शंकराला भेटण्यासाठी गेले. शंकराने यांना पाहताच गुप्त झाले. ते स्थान गुप्तकाशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर शिव येथे हेल्याच्या रूपात ज्योतिर्लिंगात आहे. या ज्योतिर्लिंगाला बेलफूल नाही तर तूप चोळण्याची पद्धत आहे. कारण पांडव ज्यावेळी महादेवाला भेटण्यासाठी गेले तेव्हा पांडवांना पाहताच महादेव गुप्त झाले. त्याचवेळी थोड्या अंतरावरती एका हेला पांडवांना दिसला. हा हेला महादेव आहे असे समजून भीमने हेल्यावरती गदाने प्रहार केला. त्यामुळे हेल्याचे तोंड जमीन खुपसले व भीम त्याचे शेपूट धरून खेचत होता. तेव्हा हेल्याचे शिर धडावेगळे होते आणि तेच नेपाळमध्ये पशुपतनाथ म्हणून ओळखले जाऊ लागले. नंतर तेथे महादेव प्रगट होऊन हेल्याच्याच रूपात ज्योतिर्लिंगात समाविष्ट करून घेतले. यामुळेच भीमाला अतिशय त्रास झाला की आपल्या अशा वागण्यामुळे महादेवांनाही त्रास झाला आणि त्यामुळे पश्चाताप म्हणून भीमाने तेथे महादेवाच्या पिंडीला म्हणजेच त्या महादेवाच्या ज्योतिर्लिंगाला तूप चोळलं प्रायश्चित्त म्हणून आणि तेव्हापासूनच तेथे तूप चोळण्याची पद्धत ही निर्माण झाली. पुढचं आहे घृणेश्वर देवसरोवर. औरंगाबादपासून पश्चिमेला 30 किलोमीटर अंतरावरती वेरूळ गावाजवळ हे शिवालय आहे. येथे पूर्वी नागजातीच्या लोकांची वस्ती होती. नागांचे घर वारुळ व पुढे यालाच वेरूळ हे नाव पडले. त्याचबरोबर येथे येल गंगा नावाची नदी होती, तिच्यावरून येरूळ व पुढे वेरूळ हे नाव पडले. तर पूर्वी येथे येल नावाचा राजा राहत होता. त्याची राजधानी येलापूर, येलमर, वेरूळ होती. सारीपाटाच्या डावात पार्वती जिंकले तेव्हा शंकर रागावून दक्षिण सह्याद्री पर्वताच्या पठारावरती आले. त्याला म्हैसमाळ हे नाव दिले. पार्वती ही शिवाला शोधत शोधत भिल्लिणीच्या रूपात तेथे आली व शंकराचे मन मोहून तिथे राहू लागली. त्यास कामाख्य वन असे म्हणतात. पार्वतीला तहान लागल्यामुळे भगवान शंकराने जमिनीवरती त्रिशूळ मारून भोगावतीचे या पाताळगंगेचे पाणी वर आणले व त्याला शिवालय तीर्थ नाव दिले. कामाख्य वनात पार्वती मळवट भरत असताना त्यासाठी कालवत असलेलं कुंकुम हे थोडंसं खाली पडलं आणि त्याचीच केशराची ज्योत झाली.
आणि त्यानंतरच याला कुंकुमेश्वर असं नाव पडलं होतं. परंतु नंतर देवी दाक्षायतीच्या हाताने त्याचं घर्षण झाल्यामुळे त्याला घृष्णेश्वर हे नाव दिले. अशा पद्धतीने आपण श्री महादेवांच्या 12 ज्योतिर्लिंगांची माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्री शिवलीला अमृतातील पहिल्या अध्यायामधील दिलेली एक छोटीशी कथा की गुरु का करावा आणि त्याचबरोबर गुरुमंत्र किंवा श्री महादेवांचा पंचअक्षरी मंत्र हा का इतका महत्त्वाचा आहे हे बघणार आहोत. आदेश. रामकृष्ण हरी, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, अलख निरंजन. आदेश.